सांगली येथे मनोज जरांगे पाटील यांच्या महारॅलीला मराठा बांधव लाखोच्या संख्येने हजर.
घरी नाही आरक्षण. माझ्या मायबाप मराठ्यांनी लाखो रुपये खर्च करून लेकरं शिकवले, कष्ट करून शिकवले, शेतात राब राब राबले. नोकरदार मराठा असला त्यांनी एक एक रुपया पाठीमागे ठेवून कधी वेळेप्रसंगी जेवला नाही, पण एक एक रुपया मागे ठेवला आणि मुलं शिकवले. आपल्या जातीच्या लेकराला मिळू द्या. तुम्हाला सांगतो, आयुष्याचा विषय आरक्षणाचा हा लहान विषय नाहीये. सहज घेऊ नका. जाऊ द्या, माझ्या आत्याचं पोरग उभं राहिलं एवढे बरं जाऊ द्या, मावशीच राहिलं, महा चुलता उभा राहिला, तो या चुलत्याला बाजाराला नेतो का? काय उपयोग आहे? एक छगन भुजबळनं विधानसभेत आवाज उठविला, आपले शे दीडशे असून काहीच कामाचे नाही आले. आहे तो आपल्या जातीचे, पण उपयोगाला नाही आले, काहीच उपयोगाला नाही आले. तो एकटा आरक्षणाला विरोध करतोय. म्हणजे बोलायला हक्काचा माणूस लागतो, समजून घ्या. आपला बोलायला हक्काचा माणूसच नाही. आपले माणसं तिथं पाच पन्नास का जाऊ द्या, आपला एक गेला तरी बेजार करतोय. मी एकट्याने काहीच हातात नसून बेजार केलं की नाही आणला. आणि इकडं रस्त्यावर मी इकडं रस्त्यावर मी आहे लढायला, आणि तिकडे जर पाच पन्नास तुम्ही गेले की कार्यक्रमच झाला का राहिला यांचा. एवढ्या वेळेस जाऊ द्या, सगळ्या पक्षातले मराठे ठरवा, सगळे मराठे एकदा ठरवा, एवढ्या वेळेस लेकराच्या आरक्षणासाठी एकत्र यायचं. गोडीत दिलं तर ठीक, नाही दिलं तर सत्ता मिळवून द्यायचं मराठ्याला आरक्षण. एकदा आरक्षण दिलं ना तुम्हाला परत ज्या पक्षात जायचं त्याच्यात जा. आपल्या जातीच्या लेकराला मिळू द्या. तुम्हाला सांगतो, आयुष्याचा विषय आरक्षणाचा हा लहान विषय नाहीये. सहज घेऊ नका. जाऊ द्या, माझ्या आत्याचं पोरग उभं राहिलं एवढे बरं जाऊ द्या, मावशीच राहिलं, महा चुलता उभा राहिला, तो या चुलत्याला बाजाराला नेतो का? काय उपयोग आहे आपल्याला त्यांचा? तुम्ही भावनिक होऊ नका आता वेळेवर, कारण अशी लाट गरिबाची कवाच येणार नाही. सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना वाटतंय आता संधी आहे. मराठे एक झालेत ना, आपण गोरगरिबा त्याच्यात उड्या मारा. इतर समाजाच्या लोकांना सुद्धा आशा लागली आता की गरिबाची सत्ता येऊ शकते. मग मराठ्यांनी जागे करा आता, गावाची गावं. शांत बसू नका तुम्ही आता. एवढे तीन महिने कष्ट करा, आयुष्यभर तुमच्या लेकराचं कल्याण होईल, पिढ्यांना पार.
पाहुणा ना पाहुणा गावातला जागा करा, कोणत्या पक्षात असला तरी त्याला समजून सांगा. आता माता मावल्या खूप हुशार झाल्या, बरं झालं ते माया कुण्यात हे तवाच फुटत आहेत मावशेव. यांना कोणी गाड्यावर बसून नेलं की झाला दुसऱ्या पक्षाचा. महिलांच्या आता लक्षात आलंय, मग लेकरू शिकलंय, त्याला नोकरी नाही, त्याला उच्च शिक्षण नाही, मग तुम्ही पक्षाकडे कवर पळाता. ते एक लय बरं झालं.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.